सिल्वर जरी आणि गोल्डन जरीनी तुम्हाला पल्लूचा पॅटर्न रेडी केलेला आहे. Kanjivarm मध्ये जी असते ना पूर्ण जरीचं काम असतं आणि थ्रेडवर्कचं काम मिळत असतं आणि अशा साड्या एकदम असे एकदम सिंपल सोबर लागत असतात, बट हॅवी लुक देत असतात. तुम्हाला 4 डिफरंट बंच मिळत आहेत, 4 डिफरंट कलरच्या साड्याही मिळून जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं स्वागत करते अजमेरा फॅशनमध्ये, जी सुरतातली सर्वात मोठी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे आणि एक मॅन्युफॅक्चरिंग असून एक रिटेल शॉप किंवा एक हाऊसवाईफ घरात ना बिझनेस करायचा विचार करताय त्यांना हे सर्व प्रॉडक्ट देतात. तेच प्रॉडक्ट आमचे डीलरनी होलसेलरही घेतात. तुम्ही जिकडनं माल घेतात ना तेच व्यक्ती आमच्याकडनंही घेते, कारण की Gujarat मध्ये Surat जे आहे ते कपडा मार्केटमध्ये पहिला नंबर आलेला आहे. म्हणजे कपडा जो आहे, कच्चा माल जो आहे तो फक्त आणि फक्त सुरतला बनत असतो. इथे खूप सर्व फॅक्टरी आणि कारखाने आहेत ज्याच्या कारणे तुम्हाला चांगलं स्वस्त दरामध्ये हे सर्व कलेक्शन भेटून जाणार आहे. तर मित्रांनो, कपड्याचा व्यवसाय चालू करायचा असेल तर नक्की अजमेरा फॅशनला भेट घ्या. सुरतला आलेला आहे. Surat स्टेशनपासून कमीत कमी 3 किलोमीटरच्या अंतरावर Raghukul Textile Market तुम्हाला भेटतं, तिथे तुम्हाला यायचे. गेट नंबर 3, 15 नंबरची लिफ्ट आणि 3rd फ्लोअरवर यायचे. जेव्हाही येणार तेव्हा स्क्रीनवर नंबर आहे, तिथे कॉल आणि मेसेज करूनच यायचे, ज्याच्या कारणे पूर्ण सर्व्हिस आमची तुमच्यासाठी अवेलेबल होऊन जाणार आहे. तर आज पर्टिक्युलर मी कलेक्शन आणलेले आहे. Kanchipuramचे साडे खूप जास्त डिमांडेड आहेत. आता सणा त्योहार येते, सणा त्योहाराच्या टायमाला आपल्याला काही युनिक लुक क्रिएट करायचा असतं, तर त्याच्यासाठी Kanjivarmची साडी जी आहे ना ती खूप जास्त डिमांडेड आणि खूप जास्त सेल होत असते. तर तशी व्हेरायटी तुम्हाला बघायची असेल तर आजची व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे, तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Kanjivarmची सर्वात अगोदर एक साडी दाखवते, अगोदर त्याचा लुक दाखवते. कॅटलॉग वाईज तुम्हाला इथे लुक मिळणार आहे, अजमेरा फॅशनचा लोगो मिळणार आहे आणि कॅटलॉगच्या थ्रू तुम्ही सेलिंग करू शकता. ते कोणत्या पद्धतीने म्हणजे तुमचं स्टेटस वगैरे ठेवू शकता किंवा तुमचं व्हॉट्सअपवर किंवा तुमच्या फॅमिली ग्रुप असेल तिथेही तुम्ही हे फोटो वगैरे पाठवू शकता किंवा फेसबुकवर, इंस्टाग्रामवर सर्व कलेक्शन तुम्ही अपडेट देऊ शकता. तुमची स्वतःची एक लिंक जनरेट करू शकता. ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर पण तुम्ही सेल करू शकता. फक्त आणि फक्त या कॅटलॉगच्या थ्रूही तुम्ही बिझनेस करू शकता आणि प्रॉडक्टसोबत तर अजूनही तुमचा बिझनेस ग्रो होणार आहे. तसा कलेक्शन तुम्ही नक्की तुमच्या शॉपमध्ये किंवा बिझनेसमध्ये ॲड करा. तर ह्याचा जो लुक आहे ना तो राहणार आहे Kanjivarmची साडी सिल्कमध्ये येतो. हा कपडा जो आहे तो सिल्कचा राहणार आहे. मित्रांनो, सिल्कमध्ये खूप सर्व प्रकार असतात, डिझाईन असतात, जसं ऑर्गन्झा सिल्क आहे किंवा तुम्हाला बनारसी सिल्क पाहिजे, काठपदर सिल्क पाहिजे, तसे सॉफ्ट सिल्क आहे, रोज सिल्क आहे, या पद्धतीने सिल्कचे प्रकार असतात. त्या प्रकारामधनं एक कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. खूप सुंदर साडीचं कलेक्शन, ऑर्गन्झा साडी सिल्कचा कलेक्शन बघू शकता. इथे सिल्वर जरी आणि गोल्डन जरीनी तुम्हाला पल्लूचा पॅटर्न रेडी केलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे गोल्डन आहे आणि इथे सिल्वर आहे, म्हणजे 3 प्रकारांनी इथे म्हणजे असतं, म्हणजे कॉम्युनिकेशन जे असतं ना 3 प्रकाराचं असतं.
एक असतो सिल्वर, गोल्डन आणि एक कोपर. ह्या तिन्हीपैकी एक डिझाईन रेडी केलेली असते, जेकार्ड डिझाईनमध्ये येत असते. खूप सुंदर आणि छान असा कॉन्सेप्ट तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, कांजीपुरमची जी साडी असते ना ती पूर्ण भरलेली येते, बारीक बारीक जेकार्डची डिझाईन आहे ना पूर्ण साडीमध्ये येते. तर तसे कॉन्सेप्ट तुम्ही मागू शकता. स्क्रीनवर नंबर आहे तिथेही कॉन्टॅक्ट करू शकता, संपूर्ण माहिती घेऊन ऑनलाईनही ऑर्डर प्लेस करू शकता. येणं पॉसिबल नसेल तर बाकी तुमचं जर नवीन बिझनेस आहे तर तुम्ही नक्की डायरेक्टली भेट घ्या. भेट घेतल्यावर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाणार आहे. कोणत्या पद्धतीने अजमेरा फॅशनकडे खूप सर्व व्हेरायटी मेंटेन आहेत. एका व्हिडिओमध्ये दाखवलं नाही शकत तेवढं सर्व कलेक्शन इथे अवेलेबल आहे. कांजीवरमची एक नेक्स्ट पॅटर्न तुम्हाला मी दाखवते. खूप सुंदर राहणार आहे डिझाईन आणि कलरही तुम्हाला डिफरंट डिफरंट स्टाईलमध्ये मिळणार आहे. कलरची गोष्ट करू तर तुम्हाला पर्टिक्युलर ह्या साडीमध्ये 4 डिझाईन मिळणार आहे, 4 कपड्याची व्हेरायटी मिळून जाणार आहे. ते तुम्ही अलग अलग मार्जिन ठेवून पण विकू शकता. म्हणजे कसं असतं, कस्टमर अट्रॅक्ट करायचं असलं तर त्या पद्धतीने आपल्याला बिझनेसला ग्रो करायचं असतं. 4-5 कलर ठेवायच लागतात, कारण की ठेवल्यावरच पसंत येणार आहे, असं पसंत येत नाही. तुम्ही एकच कलर दाखवणार तर तो पसंत नाही येणार. त्या कलरमध्ये दुसरी डिझाईन ही हवी पाहिजे आपल्याकडे, जर आपलं स्वतःचं बिझनेस आहे तर असे कॉन्सेप्ट तुम्ही ठेवू शकता. खूप सुंदर तुम्हाला पल्लू मिळून जाणार आहे. खूप अट्रॅक्टिव्ह पीस आहे. पूर्ण जो पल्लूमध्ये डिझाईन केलेली आहे जेकार्डची राहणार आहे आणि बारीक आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं कांजीवरममध्ये जी असते ना पूर्ण जरीचं काम असतं आणि थ्रेडवर्कचं काम मिळत असतं. इथे तुम्हाला पल्लूमध्ये जी आणि जी तुमची बॉर्डर आहे साडींची निऱ्या वगैरे त्या कॉन्सेप्टमध्ये तुम्ही बघू शकता मोराचं काम तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. एकदम छान अशी फिनिशिंग या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. खूप सुंदर साडी आहे, कलर ऑप्शनही तुम्हाला मिळणार आहे. नेक्स्ट व्हेरायटी मी तुम्हाला दाखवणार आहे कोपरमध्ये. हा मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं सिल्वर जरी एक असते, एक गोल्डन जरी असते आणि एक कोपर जरी असते. त्याच्यापैकी तुम्हाला कोपर जरीची कांजीवरमची साडी दाखवते. एकदम छान आणि एकदम एकदम ब्युटिफुल कॉन्सेप्टमध्ये ही साडी तुम्हाला मिळून जाणार आहे. कॉन्ट्रास्ट कलर पाहिजे असेल तेही तुम्हाला मिळून जाणार आहे, कलर ऑप्शन पाहिजे तेही तुम्हाला मिळून जाणार आहे. सर्व कलर सर्व डिझाईन या ठिकाणी अवेलेबल आहे. फक्त फक्त मी तुमच्यासाठी थोडेफार सॅम्पलही दाखवते, ज्याच्याखाली तुम्हाला समजेल की Ajmera Fashion सुरतातले सर्वात मोठे मॅन्युफॅक्चरिंग करणार कोणची अशी व्हेरायटी नाही आहे असं नाहीच आहे. पूर्ण तुम्हाला कलेक्शन जे ते भरून मिळणार आहे. पूर्ण हा ब्लाऊज पीसचा जो लुक आहे तोही एकदम छान एकदम अट्रॅक्टिव्ह तुम्हाला मिळून जाणार आहे. ओव्हरऑल साडीचा जो लुक आहे अशा अशा पद्धतीने म्हणजे डिझाईन केलेली आहे, जे तुम्ही मार्केटमध्ये अजून बघितली नसेल त्या पद्धतीने तुम्हाला इथे डिझाईन ऑप्शन कलर ऑप्शन मिळून जाणार आहे. हा पल्लूचा भाग राहणार आहे. पल्लूमध्ये एकदम सिंपल सोबर कोपरची पूर्ण भरलेली डिझाईन तुम्हाला या ठिकाणी मिळते. खूप अट्रॅक्टिव्ह पीस मिळणार आहे. डिझाईन ऑप्शनही तुम्हाला डिफरंट डिफरंट स्टाईलमध्ये मिळून जाणार आहे. जसं तुम्हाला पाहिजे असेल तसं सर्व व्हेरायटी मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला रेग्युलरमध्ये पाहिजे, फॅन्सीमध्ये पाहिजे, हे अशी मोस्ट ऑफली जी व्हेरायटी आहे ना मित्रांनो, जास्तीत जास्त मॉल वगैरेमध्ये दुकानामध्ये खूप महागी असते, कारण की कांजीवरमची जी साडी असते ना नावाने विकली जात असते. तर तसे कॉन्सेप्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तरी तुम्ही आमच्या संग जोडू शकता. फक्त आणि फक्त एक कॉल आणि मेसेज करून तुम्ही आमच्या संग जोडू शकता आणि स्वतःचा व्यवसाय चालू करू शकता.
नेक्स्ट कलेक्शन दाखवणार आहे, खूप सुंदर आणि एकदम अट्रॅक्टिव्ह कलर दाखवणार आहे. इथे तुम्हाला हिरवा कलर मिळते, एव्ही ग्रीन कलरमध्ये पिंक कलरचा कॉम्बिनेशन तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. कलर कॉम्बिनेशन एकदम छान आहे आणि पूर्ण कलीचं काम केलेलं आहे, लाइनिंगची डिझाईन दिलेली आहे आणि ही वगैरे प्रिंट वगैरे नाही आहे मित्रांनो. सिल्कमध्ये तुम्हाला इथे मिळत आहे Kanjivarm ची सिल्क साडी आणि तीही एकदम भरलेली आणि एकदम छान लुक देणारी कलेक्शन. ओव्हरऑल साडीचा जो लुक आहे ना तो मी तुम्हाला दाखवणार आहे आणि पल्लूचा जी डिझाईन आहे तीही दाखवते. पल्लू तुम्ही बघू शकता, सिंपल सोबर आणि एकदम युनिक पल्लू तुम्हाला मिळते आणि छान डिझायनर वस्तू मिळते. आणि अशा साड्या एकदम असे एकदम सिंपल सोबर लागत असतात बट हॅवी लुक देत असतात. तर असे कलेक्शन तुम्ही तुमच्या शॉपवर नक्की मेंटेन करा. डिस्प्ले वगैरे ठेवलं सहज विक्री होणार तसं कॉन्सेप्ट आहे आणि मार्जिन ही चांगली मिळणार आहे, कारण की तुम्ही डायरेक्टली एक मॅन्युफॅक्चरिंग कडनं घेताय, जे अदर्स दुकानवाले नाही घेते ते वस्तू तुम्ही करत आहे. म्हणजे तुम्हाला जो भाव मिळणार आहे कमीत कमी प्राईसमध्ये मिळणार आहे, कारण की तुम्ही होलसेलमध्ये डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंग कडनं जुडताय. अदरवाईज आपण कुठेही माल घेत असलं तिथे कोणी ना कोणी मिडिएटर असतं, म्हणजे दलाल एजंट कोणी ना कोणी असतं, त्याच्या थ्रूच आपण माल घेत असतो. Ajmera Fashion एक अशी ब्रँड आहे जी डायरेक्टली एक रिटेल शॉपला माल प्रोव्हाइड करत आहे. बेस्ट ऑपॉर्च्युनिटी आहे, तुम्ही तुमचा स्वतःचा बिझनेस करू शकता आणि चांगली मार्जिनही घेऊ शकता. नेक्स्ट व्हेरायटी मी तुम्हाला दाखवणार आहे, खूप सुंदर आणि एकदम छान असं तुम्हाला डिझाईन ऑप्शन मिळत आहे. फ्लावर कॉन्सेप्टच्या आतमध्ये तुम्हाला ही डिझाईन खूप वेगळी मिळणार आहे आणि जो साडीची निरे असणार आहे ना तो हा भाग असणार आहे, पूर्ण जो भाग आहे ना तोही मी तुम्हाला दाखवणार आहे. हा जो भाग आहे तो निऱ्याचा भाग आहे आणि तिकडे तसंच कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला पल्लू मिळणार आहे, खूप अट्रॅक्टिव्ह डिझाईन मिळणार आहे. आणि जर कॅटलॉगची गोष्ट सांगू तर तुम्हाला दाखवते हे पूर्ण कॅटलॉग, ह्याच्यामध्ये तुम्हाला 5 डिफरंट कलर मिळून जाणार आहे. कशा कशामध्ये डिझाईन पण डिफरंट मिळणार आहे, कलरही मिळणार आहे. म्हणजे सर्व बंच वाईज तुम्हाला परचेस करायचं असतं. बंच म्हणजे कसं असतं तेही मी तुम्हाला सांगते का कोणत्या पद्धतीने इथे बंच रेडी केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये तुम्हाला 4 डिफरंट बंच मिळत आहेत, 4 डिफरंट कलरच्या साड्याही मिळून जाणार आहे. खूप सुंदर साडी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. डिझाईन ऑप्शन तुम्हाला डिफरंट डिफरंट मिळून जाणार आहे. ह्याच्यामध्ये पिवळा कलर आहे, जो आपल्या हल्दीला वगैरे पाहिजे असलं किंवा उटणा वगैरे लागतो तेव्हा आपल्याला हल्दीचा कलर पाहिजे असलं तर तसं कॉन्सेप्टही तुम्हाला भेटून जाणार आहे. तर नवीन कलेक्शन नवीन डिझाईन नेहमी येत असते. जर तुम्हाला अजूनही कलेक्शन बघायचं असेल फक्त आणि फक्त एक कॉल आणि मेसेजने तुम्ही आमचे सर्व कलेक्शन घरी बसून बघू शकता आणि ऑनलाईनही मागू शकता. बाय ट्रान्सपोर्ट बाय कुरिअरची सुविधा आहे आणि जर तुम्ही सुरतला आले तर बाय हँडही तुम्ही घेऊन जाऊ शकता. एवढी गॅरंटेड वस्तू मिळते, तर काळजी न करता स्वतःचा व्यवसाय चालू करा. इथे तुम्ही बघू शकता इथे कस्टमरची भीड लागलेली आहे, कस्टमर कलेक्शन पसंत करत आहेत, लाईव्ह कस्टमर आलेले आहेत. आणि तुम्ही ही इक्वलीची भेट घ्या, स्वतःचा बिझनेस करा, स्वतःच्या पायावर उभे राहा. तर मित्रांनो आजची व्हिडिओ आजची कलेक्शन तुम्हाला कसे वाटले नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि हे नक्की सांगा ही व्हिडिओ तुम्ही कुठना बघताय, म्हणजे कोणत्या गावात ना, कोणत्या शहरात ना, कोणत्या सिटीमधना. पर्टिक्युलर कसं असतं राज्याच्या हिशोबाने महाराष्ट्राला खण साडी, नऊवारी साडी आणि त्याच्यासोबत काठपदरची साडी, ऑर्गन्झा साडी जास्त जास्त चालत असते. ते सर्व कलेक्शन मी तुमच्या संग शेअर करेल. अदरवाईज तुम्ही कोणत्या स्टेटमध्ये, तुमच्या राज्यामध्ये कुठे तुम्ही राहताय ते मला सांगितलं, त्या अकॉर्डिंग मी तुम्हाला तेही कलेक्शन दाखवणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.